हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्व? तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आपल्या आवडत्या चॅनल Laxmi's Life & swami sevaमध्ये. काल आपण जी सुगड पूजाची मांडणी केली होती तर त्याचं उद्याच्या दिवशी मी तुम्हाला सांगणार होती काय करायचं आहे म्हणून. तर आजचा व्हिडिओ त्याविषयी. काल आपण पूजा मांडणी केली असेल, संक्रांतीच्या दिवशी सकाळी ही मांडणी होते. त्यानंतर तुम्हाला दुसऱ्या दिवशी जे करायचं आहे त्याविषयी मी सांगते. तुम्हाला हे झालेली मांडणी, सुगड मांडणी म्हणजे हे सर्व जे सुगड आहेत ते तुम्हाला 5 सुहागीन स्त्रिया ज्या आहेत त्यांना तुम्हाला हे द्यायचे आहे. आणि हे खूप महत्त्वाचं असतं, याला कुठे फेकायचं नाही. म्हणजे पूजा मांडणी तुम्ही केली व्यवस्थित आणि जर तुम्ही हे बाकीचे नियम नाही केले तर त्याचा तुम्हाला काही फायदा होणार नाही. आणि ही पूजा मांडणीचं नंतर काय करायचं, हे आपले 5 वाण तयार झाले आहे तर हे आपल्याला सुहासनींना द्यायचे आहे. म्हणजे ज्या आपण सुहागन बायका ज्या असतात त्यांची आपण वटी भरतो, आपण हळदी कुंकू करतो, तसंच हे आपल्याला त्यांना द्यायचं आहे. आधी हे अशा प्रकारेच हळदी कुंकू होत होतं आणि हेच सुहासीन व्यक्तीला दिलं जात होतं, ज्या सुहागन बाया असतात त्यांना दिलं जात होतं. पण आता खूप प्रथा बदलली. आता हळदी कुंकामध्ये काहीतरी प्लास्टिकच्या किंवा वेगळ्या वेगळ्या वस्तू घेतात आणि ते देतात. किमान 5 लोकांचं तरी, 5 बायकांचं तरी तुम्ही असं हळदी कुंकू करा. आणि जर का तुम्हाला ते जमत नसेल तर याचं काय करायचं मी ते तुम्हाला सांगते. एक जे आहे ना, एक वाण जे आहे ना ते तुळशी माताला द्या तुम्ही. म्हणजे असंच असं घ्यायचं आणि तुळशी माताजवळ ठेवायचं. आणि दुसरं जे आहे ना ते तुम्ही आपल्या कुलदेवीला द्या. सर्वात आधी आपल्या देवघरापासून सुरुवात करायची, आपल्या कुलदेवीला द्यायचं, त्यानंतर तुळशी माताजवळ ठेवायचं. आणि त्यानंतर जे 3 आहे ना, तुम्हाला 3 सुहासीन व्यक्ती भेटत असल्या, म्हणजे तुम्हाला 3 बायका भेटत असल्या सुहागन ज्या आहेत त्या, तर तुम्ही त्यांना देऊ शकतात. किंवा त्या नसल्याच तर तुमच्या जवळपास जे मंदिर वगैरे असतील, जिथे दुर्गा माताचं मंदिर आहे, महालक्ष्मी माताचं मंदिर आहे किंवा इतर ज्या देव्या असतात, अन्नपूर्णा माताचं मंदिर आहे, तिथे तुम्ही नेऊन हे देऊ शकता. त्यांचं हळदी कुंकू तुम्ही करू शकतात. आणि काय करायचं, नाहीच आपल्याला काही भेटलं ना, जसं आता तुम्ही हे तुळशीला दिलं, तुळशीजवळ ठेवलं, तर काय करायचं, त्याच्यामधले जे सर्व धान्य आहे म्हणजे बोरं झाले, गहू झाले, जे आपण याच्यामध्ये टाकलं आहे ना ते सर्व काढून घ्यायचं आणि ते गाईला देऊन द्यायचं. आणि हे व्यवस्थित ठेवून द्यायचं, असं तसं फेकायचं नाही, कचऱ्यामध्ये टाकायचं नाही. हे सर्व ज्या वस्तू आहे या कचऱ्यामध्ये टाकायच्या नाही. आपल्या घरामध्ये देवाजवळ तुम्ही ठेवणार ना ते सुद्धा तुम्ही त्याच्यामधलं सर्व काढून घ्या आणि ते गाईला खाऊ घाला. तुम्हाला कोणी भेटलंच नाही, जवळपास एखादी शेजारण तुमची कोणी काकू वगैरे असतील त्यांची तुम्ही म्हणजे सुहागन असतील त्या, तर त्यांना तुम्ही हे देऊ शकता.
किंवा तुम्हाला कोणीच नाही भेटलं तर तुम्हाला मी सांगलंच आहे की तुम्ही मंदिरात जाऊन देखील असं करू शकता. मंदिरामध्ये तुम्ही गेले, पुजारींनी ते उचललं तर ठीक, नाही तर दुसऱ्या दिवशी तुम्हाला ते तसं तसं दिसलं तर तुम्ही ते काढून आणि हे गाईला खाऊ घालून द्यायचं. त्याच्यामध्ये जे भरलेलं आहे ना आपण सर्व धान्य वगैरे, ते तुम्ही गाईला खाऊ घालून द्यायचं. आणि दुसरं म्हणजे असं, हे केव्हा करायचं, तर आज तुम्ही संक्रांतीला पूजा मांडणी केली तर दुसऱ्या दिवशी, जिला आपण कर म्हणतो, त्या दिवशी हे सर्व तुम्हाला करायचं आहे. दुसऱ्या दिवशी ही पूजा तुम्हाला व्यवस्थित अशीची अशीच राहू द्यायची दुसऱ्या दिवशीपर्यंत. हां, विशेष म्हणजे तुम्हाला एक काय करायचं आहे ते सांगते. तुम्हाला हे जे वाण आहे ना ते असं झाकून ठेवायचं आहे. म्हणजे माझ्याकडे लाल कलरचा कापड नाही आहे, तर तुम्ही हे लाल कलरनी झाकून ठेवा. लाल कलरच्या कपड्यांनी असं तुम्ही हे झाकून ठेवायचं आणि देताना हे असं काढून सण्याने द्यायचं. म्हणजे वाण हे उघडं नको, हे झाकूनच ठेवलं पाहिजे. आणि हे तुम्हाला करच्या दिवशी, म्हणजे आज संक्रांत आहे, आजचा दिवस अशीच पूजा मांडणी राहू द्यायची, दुसऱ्या दिवशी तुम्हाला हे द्यायचं आहे. 5 सुवासिनी असल्या तर 5 सुवासिनींना द्या तुम्ही, किंवा तुम्हाला नाही भेटल्या तर आपल्या कुलदेवीला, त्यानंतर तुळशी माताजवळ, त्यानंतर आपल्या जवळचे जे मंदिर आहे जिथे दुर्गा माता झाल्या, महालक्ष्मी माता, अन्नपूर्णा माता, ज्या देवीचे मंदिर असतील त्या देवीच्या मंदिरात तुम्ही हे हळदी कुंकूचं हे करू शकतात, हे वाण तुम्ही तिथे देऊ शकतात. कचऱ्यामध्ये हे काहीच फेकायचं नाही. तर अशा प्रकारे जी मला छोटीशी माहिती होती ते मी तुम्हाला सांगितली. तर अशाच प्रकारे तुम्ही ही सेवा करा. आणि बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये ज्या ज्या आपल्या सेवा वगैरे आहे त्या केल्याच पाहिजे आणि महत्त्व खूप असतं. छोट्या छोट्या गोष्टी असतात पण त्यांना महत्त्व खूप असते. जे आतापर्यंत जे कोणी ताई ह्या सर्व सेवा करत नव्हते किंवा असा वंशपूजा करत नव्हते, सुगड पूजा करत नव्हते, त्यांनी नक्की ही पूजा करावी, एवढीच विनंती. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला सांगा आणि कमेंट करा. काही चुकलं असेल तर सांगा.
झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. नक्की कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.